पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. तिळाचं आणि गुळाचं नातं किती घट्ट, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. तिळाचं आणि गुळाचं नातं किती घट्ट, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. आला बाई आला संक्रांतीचा सण, सुवासिनीला हळदी कुंकू देऊन. आला बाई आला संक्रांतीचा सण, सुवासिनीला हळदी कुंकू देऊन. काजळ नयनी नयनी घालतात, काजळ नयनी नयनी घालतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. तिळाचं आणि गुळाचं नातं किती घट्ट, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. हातात घेऊन सुगड्याचा खण, हिरव्या बांगड्या हातात घालून, हातात घेऊन सुगड्याचा सण, हिरव्या बांगड्या हातात घेऊन. विड्याच्या पानावरी सुपारी ठेवतात, विड्याच्या पानावरी सुपारी ठेवतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. तिळाचं आणि गुळाचं नातं किती घट्ट, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन, फणी भगव्याचं वाण तिला देऊन, फणी भगव्याचं वाण तिला देऊन. करीच्या दिवशी बोराने ओटी भरतात, करीच्या दिवशी बोराने ओटी भरतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. तिळाचं आणि गुळाचं नातं किती घट्ट, त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. त्यातून प्रेमाचे लाडू बनतात. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.